नमस्कार मित्रांनो मित्रांनो पोलीस भरती दोन हजार चोवीस यासाठी ऑनलाईन अर्ज करणे सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, यासाठी पात्रता काय आहे आणि याचा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा याची सविस्तर ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोमवर येऊन इथे सिम्पली माझी नोकरी हे टाईप करून घ्यायचं आहे. मित्रांनो, याची वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, पण मी तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगतो, म्हणजे या याच्या सोबत सोबत तुम्हाला बाकी माहिती भरतीबद्दल पण माहिती होऊन जाईल. तर इथे अनेक प्रकारच्या भरत्या आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. तर इथे आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरती या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे बंद करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे आपल्याला टोटल माहितीही दिलेली असते की बुवा की कशा पद्धतीने भरायचं, टोटल जागा किती आहे. इथे पाहू शकतो आपण सोळा हजार एकशे नव्वद प्लस जागा आहेत. त्यानंतर इथे खाली स्क्रोल डाऊन करून करून आल्यानंतर इथे आपण पद क्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, म्हणजेच यामध्ये कुठल्या पदासाठी किती जागा आहेत हे इथे आपल्याला पाहायला मिळते. कुठलं पद आहे, कितीवर कोणतं पद आहे, त्यासाठी पात्रता काय लागणार आहे याची सविस्तर माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम मी हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो की इथे कुठल्या पदासाठी कुठल्या जागा किती आहेत हे थोडक्यात सांगतो मित्रांनो, कारण सर्व जर एका व्हिडिओमध्ये दाखवत बसलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर होऊन जासाल. तर अशा पद्धतीने स्क्रोल डाऊन करून इथे खाली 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 आल्यानंतर इथे पुन्हा आपल्याला पोलीस शिपाई एस आर पी एफसाठी सुद्धा भरती निघाली आहे. तर इथे पण काही जिल्हे दिले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला दहावी पासवर कोणत्या पद आणि बारावीवर कोणते पद आहेत ते इथे दिले आहेत. त्यानंतर आपल्याला उंची पुरुष महिला, त्यानंतर छाती पुरुषांसाठी छाती किती लागणार आहे, त्यानंतर त्यांची धावणी किती आहे सोळाशे मीटर, महिलांसाठी आठशे मीटर. त्यानंतर मोठीमध्ये सोळाशे मीटर येईल मित्रांनो आणि लहानमध्ये शंभर मीटर. तर एकूण आणि गोळाफेक याचे एकूण पन्नास मार्काचा गुण इथे तुम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर एकतीस मार्च दोन हजार मागास पाच वर्षे सूट. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो की इथे पोलीस शिपाई, पोलीस बँड्समॅन व कारागृहासाठी अठरा ते अठ्ठावीस वय आहे आणि पोलीस शिपाई वाहन चालकसाठी एकोणीस ते अठ्ठावीस आणि पोलीस एस आर पी म्हणजेच शिपाई यासाठी अठरा ते पंचवीस. इथे नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र. खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये तर मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये. त्यानंतर इथे एक जाहिरात दिली आहे मित्रांनो. मित्रांनो, एक तुम्हाला सजेस्ट करतो की फॉर्म भरण्या अगोदर इथे जाहिरात वाचून घ्या, कारण एकदा तुम्ही जाहिरात पाहिल्यानंतर भलेही फॉर्म एक दिवस लेट भरा पण पूर्ण जाहिरात वाचून घ्या, कारण या जाहिरातमध्ये आपल्याला टोटल डिटेल्स इथे पाहायला मिळते. इथे आपल्याला ज्या जिल्ह्याची पाहायची आहे तो जिल्हा इथे सिलेक्ट करून तुम्ही आपल्या कास्टसाठी जागा किती आहेत काय आहे सर्व.
इथे सर्व डिटेल्स आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, आता मी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म हा कसा भरायचा ते सांगणार आहे. इथे सर्वप्रथम मुख्य पृष्ठावर जा आणि इथे नवीन नोंदणी करा. आपले खाते नसल्यास, म्हणजेच आपले जर काही खाते नसतील तर इथे नवीन नोंदणीसाठी अप्लिकेशन करा. तर इथे नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे काही अशा प्रकारे आपल्याला एक इंटरफेस दिसेल. तर इथे युजर नेमसाठी आपल्याला आपला ईमेल I D, म्हणजेच आपल्या मोबाईलमध्ये जो चालूवाला ईमेल I D आहे तो ईमेल I D इथं आपल्याला वापरायचा आहे. तर मी इथे माझा ईमेल I D type करून घेतो. इथे ईमेल I D टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक आपला पासवर्ड तयार करायचा आहे जो तुम्हाला लक्षात राहील असा, आणि तो पासवर्ड कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा, म्हणजेच आपल्याला काही अडचण जाणार नाही. त्यानंतर इथे आपल्याला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत त्या विद्यार्थ्यांना हीच ईमेल I D टाकून डायरेक्ट आपल्याला लॉग इन करता येते, त्यांना न्यू रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर इथे आपल्याला इंग्लिशमध्ये आपलं नाव टाकायचं आहे आणि इथे सिरियल नंबरने नाव टाका मित्रांनो, नाव, मिडल नेम आणि लास्ट नेम. इथे मार्कशीटनुसार टाकण्याची आवश्यकता नाही. तर इथे ऑटोमॅटिकली नाव येऊन जाईल, हे बघा देवनागरी. त्यानंतर इथे लिंग निवडा, मेल, जेंडर मेल फिमेल, आणि then इथे आधार कार्ड नंबर टाका. इथे आधार नंबर टाकल्यानंतर खालील जो I हॅवचा जो पॉपअप दिसेल तिथे एक टिक करा आणि कॅप्चा कोड टाकून इथे आपल्याला इथे आधार नंबर चुकलेला आहे, सॉरी मित्रांनो, इथे आधार नंबर सविस्तर टाकून घ्या. एक आकडा जरी चुकला तरी तो आधार कार्ड नंबर घेणार नाही. आणि इथे R three H M nine हा कॅप्चा कोड टाकून रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपण पाहू शकतो की आपल्या रजिस्टर मेल I डीवर एक ईमेल जाईल. हे बघा, please check your email for verification link. इथे ओके करा, आपल्या मेलबॉक्समध्ये जा आणि व्हेरीफाय करून घ्या. तर मी मेलबॉक्समध्ये जाऊन व्हेरीफाय करून घेतो मित्रांनो. इथे व्हेरीफाय केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे येऊन इथे डायरेक्ट युजर नेम, युजर नेमसाठी आपण आपला ईमेल I D वापरलेला आहे. तर इथे आपल्याला आपला युजर I D name म्हणजेच ईमेल टाईप करून जो आपण पासवर्ड जनरेट केलेला आहे तो पासवर्ड इथे टाईप करून खाली कॅप्चा कोड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. मी इथे लॉग इन करून घेतो. इथे लॉग इन करून घेतल्यानंतर इथे लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला आता संपूर्ण फॉर्म हा भरायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे, पण हरकत नाही मित्रांनो, कारण यामध्ये सविस्तर डिटेल्स माहिती तुम्हाला ए टू झेड प्रोसेस मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा थोडासा मोठा झालेला आहे मित्रांनो. हे बघा, इथे थोडंसं जरी चुकलं तर लॉग इन होणार नाही. इथे बघा, बाहेर फेकला आहे त्यांनी, तर परत मी इथे लॉग इन करतो, युजर I D password आणि कॅप्चा कोड टाकून इथे लॉग इन करून घेतो. इथे लॉग इन करून घेतल्यानंतर काही अशा पद्धतीने आपल्याला एक पॉपअप दिसेल. इथे आपल्याला पदासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे सर्वप्रथम स्वतःचे नाव टाका. मित्रांनो, खाली जे नाव दिसते तुम्हाला तिथे ऑटोमॅटिकली आपलं नाव येत जाईल. इथे first name, middle name and last name इथं मराठीमध्ये दिलं आहे मित्रांनो. कोणी पण हा फॉर्म भरू शकतो, घरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. कुठल्याही ऑनलाईन सेंटरवर किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर इथे आपल्याला पद, इथे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला ज्या पदासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे तो पद निवडा. आणि मी पहिले सांगितलं होतं की पहिले जागा पहा, म्हणजे कुठल्या जागासाठी आणि कुठल्या जिल्ह्यासाठी तुम्हाला निवडायचं आहे. आणि पुढील पृष्ठावरतीचा तर इथे काही आरक्षण तपशील म्हणजेच काही विचारलेलं आहेत क्वेश्चन. इथे आपल्याला आपण गुणवत्ताधारक म्हणजेच खेळाडू आहात का? नाही. प्रकल्पग्रस्त आहात का? नाही. अंशकालीन नाही. माजी सैनिक नाही. भूकंपग्रस्त नाही. गृहरक्षक म्हणजेच होमगार्ड आहात का? नाही. आपण अनाथ आहात का? नाही. आपण माजी सैनिकावर अवलंबून आहात का? नाही. आपण ज्या प्रवर्गातून म्हणजेच इथे पोलीस पाल्य आरक्षणास पात्र आहात का? नाही. त्यानंतर आपण ज्या आपल्याला ज्या कॅटेगरीमधून हा फॉर्म भरायचा आहे ती कॅटेगरी इथे निवडा मित्रांनो. आता माझी ओपन कॅटेगरी असल्यामुळे मी येतो ओपन फॉर्म ओपनमध्ये फॉर्म भरणार आहे. त्यानंतर उत्तीर्ण म्हणजे तुमचं शिक्षण बारावी आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक. मित्रांनो, सनदवर आपल्या लेफ्ट साईडला सॉरी राईट साईडला सिक्स डिजिटचा नंबर असतो, तो टाईप करून घ्या. इथे आपली डेट ऑफ बर्थ टाईप करून घ्या. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर आपल्याला वय हे ऑटोमॅटिक फिलअप झालेलं दिसेल. इथे तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो, पूर्ण लाईव्ह प्रोसेस आहे. पुढील पृष्ठावर टिक करा. पुढील पृष्ठावर क्लिक केल्यानंतर इथे आता आपल्याला आपला ॲड्रेस, जो काही परमनंट आपला ॲड्रेस आहे तो इथे टाईप करून घ्यायचा आहे. मी माझा ॲड्रेस इथे टाईप करून घेतो. मित्रांनो, तुम्ही तुमचा ॲड्रेस इथे टाईप करून घ्या. मित्रांनो, घाईगडबडीने फॉर्म भरू नका, फॉर्म हा न चुकता भरा आणि तुम्ही जर हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर तुमचा फॉर्म हा चुकणार नाही. त्यानंतर इथे जिल्हा निवडा, इथे तालुका निवडा, Then इथे आपल्या गावाचं नाव, त्यानंतर आपला मुक्काम पोस्ट, then इथे चौवेचाळीस बावन्न झिरो सहा म्हणजेच आपला जो काय पिनकोड आहे तो टाका आणि खालील आणि तो वरील सेम ॲड्रेस असेल तर इथे टिक करून घ्या आणि चेंज असेल मित्रांनो तर हे करून टाका आणि पुढील पृष्ठावरती क्लिक करा. आता इथे आपल्याला आपला धर्म निवडायचा आहे, हिंदू, जात मराठा, पोटजात नाही आहे मित्रांनो, काही मंडेटरी नाही, ते नाही टाकलं तरी चालतं. त्यानंतर शासकीय निमशासकीय पदावर आहात का? नाही. महाराष्ट्राचे आदिवासी आहात का? येस. मग डोमिसाईल म्हणजेच आदिवास प्रमाणपत्र इथे आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे आणि ज्या दिवशी आपला आदिवास तयार झाला आहे ती तारीख आपल्या सर्टिफिकेटवर एकदम खाली लेफ्ट साईडला असते मित्रांनो, ती तारीख इथे आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कर्नाटकचे आदिवासी नो, then इथे काही करायचं नाही आपल्याला. त्यानंतर आपण नॉन क्रिमिनलमध्ये आहात, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे का मित्रांनो? ओपनमध्ये फॉर्म भरल्यामुळे नॉन क्रिमिनल वगैरे लागत नाही, हे शक्यतो ओ बी सीला लागते. इथं काय विचारते मित्रांनो की पोलीस शिपाई पदाभरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का? येस. उमेदवार पोलीस शिपाई म्हणजेच शरीराने धष्टपुष्ट आहे का? येस. Then तुमच्याकडे C grade N C C प्रमाणपत्र आहे का? नाही. आपल्याकडे वाहन चालकाचे परवाना आहे का, म्हणजेच लायसन्स वगैरे आहे का? नाही. त्यानंतर तुमच्याकडे संगणक म्हणजेच M S C I T, typing, Tally वगैरे यापैकी काही आहे का? असेल तर येस करा, अन्यथा नो करा. तर माझ्याकडे M S C I T माझी झाली आहे तर मी इथे येस करतो. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे मुलगा मुलगी आहात का? नाही, नो. मुख्य प्र त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला अर्हता म्हणजेच बारावी, बारावी केल्यानंतर इथे महाराष्ट्र विद्यापीठ करा, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. Then आपलं उत्तीर्ण झालेलं वर्ष इथे टाईप करा, टाईप म्हणजेच इथे पास, त्यानंतर निकालाचे वर्ष कोणत्या साली आपण बारावी पास झालेलो आहोत ते इथे टाका. त्यानंतर आपल्याला बारावीच्या दिवशी बारावीला जे काही गुण म्हणजेच प्राप्त गुण आहेत ऑब्टेन मार्क्स ते इथे टाकायचे आहेत. इथे मी वर्ष टाकून घेतो, हे बघा दोन हजार तेवीस. त्यानंतर इथे प्राप्त गुण तीनशे अठ्ठावन्न सहाशेपैकी. ओके. Then आपण पदवीधर नाही, पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट आहात का? नाही. त्यानंतर इथे मित्रांनो पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा म्हणजेच मित्रांनो काही करारनाम्यावर तुम्ही काम करायला इच्छुक आहात का? येस करा मित्रांनो, काही हरकत नाही. त्यानंतर इथे अर्जाचे दृश्य, पूर्वदृश्य म्हणजेच प्रिव्ह्यू, जसं की आपण प्रिव्ह्यू म्हणतो इंग्लिशमध्ये, तर हा फॉर्म इथे सविस्तर पाहून घ्या मित्रांनो. एकदा सबमिट केल्यानंतर यामध्ये कुठल्याही पद्धतीने काहीही एडिट करता येणार नाही, तिथे पूर्णपणे वाचा आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एक टोकन नंबर दिसेल जनरेट झालेला. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथे छायाचित्र म्हणजेच फोटो अँड सिग्नेचर अपलोड करून घ्यायचे आहे. मित्रांनो, यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आता मी इथे डायरेक्ट फोटो आणि सिग्नेचर तयार करून ठेवले आहेत, पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला यामध्ये एकशे साठ ते दोनशे दहा पिक्सलमध्ये फोटो आणि दोनशे छप्पन आणि चौसष्ट पिक्सलमध्ये साईन हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे पेमेंट करा. मित्रांनो, इथे पुढे जा केल्यानंतर इथे ऑनलाईन भरणा या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे कॅप्चा कोड टाका आर आर वाय नाईन आणि इथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे क्रेडिट डेबिट या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे पे गव्हर्नमेंट डेबिट क्रेडिट, त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट करा आणि इथे आपल्याला यू पी आय किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा Q R code Q R code scan करूनसुद्धा आपण इथे पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, इथे पेमेंट केल्यानंतर आपल्या पुढे एक पेमेंट स्लिप येईल, ती पेमेंट स्लिप घ्या आणि त्यानंतर अर्जाची प्रत घ्या आणि त्या कस्टमरला किंवा आपण काढून तिला सेव्ह करून ठेवा. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.